नमस्कार, मी साक्षी. आजच्या प्रमुख बातमीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय, शेतकरी कर्जमाफी. राज्य सरकारला वर्षपूर्ती होत असतानाच उद्यापासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्याआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे संकेत दिले आहेत. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधकांची रणनीती तयार आहे. अवर्षणग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी उशिरा मिळालेली मदत, पुणे जमीन घोटाळा प्रकरण, कायदा सुव्यवस्था या सर्व मुद्द्यांसह शेतकरी कर्जमाफी हा सर्वात गरम विषय ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट संकेत दिले. कर्जमाफी करायची म्हटली की करायचीच. मुख्यमंत्री काय म्हणाले? पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नानुसार कर्जमाफी राज्य सरकारला परवडेल का? मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, योजना परवडेल किंवा नाही, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची म्हटली की करायचीच. त्यांचा जास्त विचार नाही करायचा. आम्ही दिलेल्या घोषणेवर ठाम आहे. त्यामुळे कर्जमाफीबाबत सरकारच्या भूमिकेला स्पष्टपणे बळ मिळाले आहे. एक महत्त्वाचा मुद्दा, पात्र शेतकरी म्हणजे नेमका कोण? हा प्रश्न सध्या राज्यभरातून विचारला जात आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केले की केवळ योग्य आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. प्रवीण परदेशी समिती. ज्येष्ठ सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कर्जदार शेतकऱ्यांचा सविस्तर अभ्यास करत आहे. समिती नेमकं काय करणार? प्रत्येक शेतकऱ्याच्या कर्जाचा अभ्यास, पीक, जमीन, उत्पादन, कर्ज प्रकार याचे परीक्षण, अनियमितता रोखण्यासाठी निकष ठरवेल. मुख्यमंत्री म्हणाले, समिती जसे सुचवेल त्यानुसार धोरण तयार केली जाते आणि त्याच नियमानुसार पात्र शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल. राज्य सरकारने अधिकृतपणे जाहीर केले आहे की कर्जमाफीसाठी 30 जून ही डेडलाईन निश्चित करण्यात आली आहे. याचा अर्थ काय? 30 जूनपर्यंत सर्व जिल्ह्यांमधून कर्जदार शेतकऱ्यांची माहिती गोळा केली जाईल. प्रवीण परदेशी समितीचा अंतिम अहवाल सरकारकडे येईल. त्या अहवालावर आधारित नियम, धोरणे आणि पात्रता जाहीर. त्यानंतर टप्प्याने टप्पे कर्जमाफीची अंमलबजावणी. यामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला आहे. विरोधक शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आक्रमकपणे मांडणार आहे. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा जोरदार उठवण्याची शक्यता आहे. पण सरकारची भूमिका स्पष्ट. कर्जमाफीची घोषणा केली आहे आणि ती अंमलात आणलीच जाणार. शेतकऱ्यांना फक्त राजकीय वाद नको, त्यांना हवी आहे मदत, आर्थिक दिलासा, स्पष्ट धोरण. ही अपेक्षा लक्षात घेऊनच सरकारने समितीमार्फत प्रक्रिया सुरू केली आहे. कर्जमाफी होणार यावर सरकार ठाम आहे. कोणाला मिळणार हे समिती ठरवेल. नियम कठोर पण पारदर्शक असतील. सर्व प्रक्रिया 3 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न. हे सगळं निश्चित होत असतानाच राज्यातील लाखो शेतकऱ्यांची नजर आता फक्त प्रवीण परदेशी समितीच्या अहवालाकडे. कर्जमाफीची घोषणा झाली आहे, संकेत मिळाले आहेत, मात्र प्रत्यक्ष लाभ कोणाला मिळेल हे महत्त्वाचे. प्रवीण परदेशी समितीची अहवाल आल्यानंतर संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा नक्कीच केंद्रबिंदू ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.